लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कळवण तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. साकोरेपाडा गावातील उपसरपंचाने मद्याच्या नशेत पत्नीचा निकृम खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. साकोरेपाडा येथील उपसरपंच जयराम महारूप पवार यांनी पत्नी जिजाबाई जयराम पवार यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्यांचा खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मद्यसेवनाच्या कारणावरून पती पत्नीमध्ये गुरुवारी मध्यरात्री जोरदार भांडण झाले होते. दारूच्या नशेत असलेल्या जयराम पवार यांनी झोपेत असलेल्या पत्नीवर हल्ला केल्याचं समजते. या घटनेनंतर संशयितांनी कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचाही प्रयत्न केला. पहाटे प्रकृती खालावल्याने स्वतःच पोलीस पाटलांना फोन करून घटनेची कबुली दिली. पोलीस पाटील आणि सरपंच घटनास्थळी दाखल झाले असता जिजाबाई पवार या मृतावस्थेत आढळून आल्या. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. विषारी औषध सेवन केल्याने गंभीर अवस्थेत असलेल्या जयराम पवार यांना ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेमुळे साकोरेपाडा गावात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास हा सुरू आहे. Bureau report, Nashik news, Kalwan.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.